शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आलो आणि या व्हिडिओमध्ये आपण मिरची पिकावरील bhuri rog niyantran करण्यासाठी, ज्याला powdery mildew असे सुद्धा म्हणतात, तर हे bhuri rog niyantran करण्यासाठी दोन बुरशीनाशकाचं कॉम्बिनेशन या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकदम कमी खर्चात, अगदी कमी खर्चामध्ये बेस्ट रिझल्ट देणारं आणि जबरदस्त हे दोन बुरशीनाशकाचं कॉम्बिनेशन आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, मिरची पिकावरील bhuri rog niyantran करण्यासाठी टॉपचे जे दोन बुरशीनाशक आहेत, तर त्याच्यामधलं पहिलं जे बुरशीनाशक घ्यायचं आहे आपल्याला, तर ते पोटॅशियम बायकार्बोनेट. तर पोटॅशियम बायकार्बोनेट हे बुरशीनाशक म्हणून सुद्धा काम करते आणि हे आपल्या मिरची पिकावरील भुरी रोग जाळण्याचं सुद्धा काम करते. तर पोटॅशियम बायकार्बोनेट हे आपल्याला किती घ्यायचं आहे? तर हे आपल्याला प्रति पंपासाठी, म्हणजे 20 लिटरचा पंप असला तर आपल्याला 30 ग्राम घ्यायचे, म्हणजे 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला 300 ग्राम हे पोटॅशियम बायकार्बोनेट घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्याच्यासोबत दुसरे एक बुरशीनाशक आपल्याला घ्यायचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे जे कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगलेलं आहो, तर हे आम्ही आमच्या मिरची पिकावर फवारलेले जबरदस्त रिझल्ट आलेले हे कॉम्बिनेशन मी तुमच्यासमोर प्रत्येक व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करीत जावा आणि हे आलतू फालतूच्या गप्पा नव्हत, रिझल्ट आलेले आणि मिरचीमध्ये वापरलेले जबरदस्त औषध आहेत. तर पोटॅशियम बायकार्बोनेटमध्ये आपल्याला दुसरे एक स्वस्ताचं बुरशीनाशक वापरायचं आणि त्याचे रिझल्टसुद्धा जबरदस्त आहेत, तर ते म्हणजे इंडेक्स. तर हे इंडेक्स आपल्याला किती घ्यायचं आहे? तर इंडेक्स आपल्याला प्रतिपंपासाठी 20 लिटरच्या पंपासाठी 10 ग्राम घ्यायचा आहे, म्हणजे 200 लिटर पाण्यासाठी 100 ग्राम इंडेक्स घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं पोटॅशियम बायकार्बोनेट 30 ग्राम आणि इंडेक्स 10 ग्राम ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून जर आपण आपल्या मिरची पिकावर मारलो, आम्ही मारला, आम्हाला ह्याचे जबरदस्त रिझल्ट आलेत. ह्याची जर फवारणी आपण केलो तर आपल्या मिरची पिकावरील भुरी रोग जे आहे, जे पानं पांढरे पडल्यात, तर त्याचे लगे लगे भुरी जळून जाते आणि काळपट भुरी पडते. तुम्ही फवारल्यानंतर लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जाऊन तुम्ही प्लॉटमध्ये बघू शकता, तर भुरी पार जळून जाते. एवढं ह्याचे जबरदस्त आणि एकदम कमी स्वस्तामधली फवारणी आहे.
तर शेतकरी मित्रांनो, एकरी आपल्याला फक्त 400-500 रुपयेसुद्धा खर्च येणार नाही, एवढं स्वस्ताचं आणि जबरदस्त रिझल्ट देणारं औषध आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू.